का?
कुंड्या आणून देते मी तुला, कुंड्या आणते मग तू लाव त्याच्यात काय लावायचं ते.
कुंड्यात लावायचं का?
हम्म.
असे मी एकदम सिंपल आयडिया सुचवली, पैसे वाचवायचे. जाऊ.
हा.
चल चल.
ते टी व्हीला कोण बघते? बंद कर की.
बघतो की.
आवाज बंद कर की मग त्याचा कमी कर जरा.
किती जण आलेत का? किती जण आले रे?
शांत बस ना जरा. तुला काय करायचं? फाकच बंद करून टाकला होय.
तू मग काय
आता बरं वाटतंय का? नाही का?
सर्दीचं त्याला सांगितलंच नाही तर.
काय यार, हे तर आहे बघ गोळीचं. आहे की गोळी?
गोळा खातो ना.
खा ना मग.
अरे.
ते राहिलं का बाकीचं सगळं?
काय काय सुद्धा नाही.
जे काय काय तुला होत होतं ते?
मधनच दुखायचं चालू होतंय परत.
अचानक त्रास होतो का?
आता बरं वाटतंय.
हां.
परत मग मधनं दुखायला लागतं.
होय. बघ ना फॅन कसा दिसतोय आरशात. मस्त वाटतं.
तर मी
तिथं ऑफिसमध्ये जाऊन यावं म्हटलं होतं. का?
कान.
किती इंच आहे तिथे?
बत्तीस इंच.
हां. मला बाबा त्यातलं कळत काय. त्या बॉक्सवरच आहे तेवढं.
ह्याच्यावर लिहिलंय. माझ्या वरच लिहिलंय की बत्तीस इंच.
हम्म.
घरी येऊस तर किती वाजते बा दिदा?
हम्म, एक अं, नाही, सव्वा एक, सव्वा एक असते.
हम्म, हम्म, हम्म.
ही झालं तरच खायची.
हाय, नमस्कार. कोण आलंय लाईव्हवरती? कोणतर आलंय. खूप दिवसात ना.
कमेंट प्लीज.
हम्म. तू कशाला बोलतो मध्ये मध्ये? का आहे रे? मतदान आहे का?
मतदान आता कुठं? मधनच.
मग ते काय ते व ओरडतं ते.
मधनच असते मतदान.
मग मधूनच असतं ना. राष्ट्रवादीचं. टी व्हीवर लागतात का आता?
काय?
का फोनला जोडल्यावर लागतंय?
काय?
मावल्या.
टी व्हीवर लागतं. मोबाईल थोडा वेळ जाऊन मला ही बघायचं हाय.
काय?
हंगरी बर्ड्स, नाही तर तारक मेहता का उलटा चष्मा.